शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काय तुम्हालाही तुमच्या पिकामध्ये लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाहीये? तुमच्या पिकामध्ये तुम्हाला जे काही पानं लालसर येत असतात, ज्याच्यामुळे अन्नद्रव्याची कमतरतापासून आपल्या पिकामध्ये आपल्याला म्हणावं तसं उत्पन्न येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज एका व्हिडिओमध्ये फक्त एकरी 25 किलो आपल्याला एक खत टाकायचं आहे, त्याबद्दलच तुम्हाला माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो. ते कधी टाकायचं, त्याचा आपल्याला काय फायदे होतात हे तुम्हाला मी झटपट 2 मिनिटात सांगतो शेतकरी मित्रांनो. त्याचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकामध्ये जे काही लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो त्यावर तुम्ही चांगल्या पद्धतीनं नियंत्रण हे मिळवू शकता. तर ते खत कोणतं इथून मी पुढे 2 मिनिटातच सांगतो, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीदार व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर कापूस पिकाला वेगवेगळ्या खतांचा आपण वापर करतच असतो, पण हे खत खूप महत्त्वाचं ठरतं आणि ते खताचा जर वापर करणार असाल तर जेव्हा आपण कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करत असतो त्यावेळेस नक्कीच केला गेला पाहिजे. आपण जेव्हा कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करत असतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही एकरी 25 किलो या प्रमाणात या खताचा वापर करा आणि ते अन्य कोणतं खत नाही तर ते आहे मॅग्नेशियम सल्फेट. शेतकरी मित्रांनो, याची 25 किलोची बॅग आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते आणि याचा वापरीमुळे आपल्या पिकामध्ये जे काही लाल रोगाचा प्रादुर्भाव येत असतो त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण हे मिळवता येते. याच्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये लाल्या रोगाचा प्रादुर्भाव होत नाही, त्याच्यामुळे आपलं पीक हे हिरवेगार आणि ताजेतवानं आपल्याला पाहायला मिळते. याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया सुद्धा योग्य पद्धतीने होते आणि समोर जाऊन कपाशीचं चांगलं उत्पन्न आपल्याला झालेलं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला वापर नक्कीच करायचा आहे तेही एकरी 25 किलो मॅग्नेशियम सल्फेटचा. तुम्ही फक्त फक्त मॅग्नेशियम सल्फेटचा एकरी 25 किलो दुसऱ्या डोसमध्ये वापर करा, तुम्हाला तिथून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गरज वाटलीच, जर तुमचा दुसऱ्या डोसमध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकणं नाही झालं, अशा वेळेस तुम्ही फवारणी व्यवस्थापन करताना मॅग्नेशियम सल्फेटचा फवारणीद्वारे सुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.